नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी एम एच दहा यूट्यूब चॅनेलवरती. तर मित्रांनो, थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत. तर आपल्या सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर व विठ्ठल डायव्हर बुतकर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा आता कोणत्या मैदानात पळणार व आगामी नियोजन त्याचं काय असणार हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज मायणी येथे सुंदर असं ओपनचं मैदान पार पडलं व या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका सर्जा देखील आला होता आणि सर्जाचा पैरा हा बावधनकरांचा लक्ष होता मित्रांनो. पण गटाला काही कारणामुळे हार झाली, कारण सर्जाच्या पायाला देखील पत्रे मारून तीन ते चार दिवसच झालेले व गॅपही खूप मोठा पडलेला, त्याच्यामुळे सर्जाला आणि बावधनच्या लक्षाला हार पत्करावी लागली. तर आता आगामी कोणत्या मैदानात नियोजन असणार हे आपण व्हिडिओ जाणून घेऊया. तर उद्या दोन तारीख मित्रांनो आणि उद्या सुंदर अशी बुध येथे पंचम हिंदकेसरी सर्जाची भव्य दिव्य अशी मिरवणूक नानांनी घेतलेली आहे. सुंदर अशी नि मिरवणूक आहे. पंचम हिंदकेसरी देखील मिरवणूक असणार आहे. दोन्ही मिरवणूक एकत्रच होणार आहेत मित्रांनो. तर सर्वांनी मिरवणुकीसाठी उपस्थित राहावे. आणि आता आगामी कोणत्या मैदानात पळणार, तर आगामी पाच तारखेला सुंदर असं मैदान होणार आहे. ह्या मैदानात आपल्याला सर्जा शंभर टक्के पळताना दिसणार आहे. पायरा देखील टॉपचाच करणार नाना आणि पायरा देखील कोणता असेल हा व्हिडिओ आपण लवकरच घेऊन घेऊन येऊ. पण सर्जा हा पाच तारखेला शंभर टक्के पळणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.